नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलचा आणि मालिकांचा टी आर पी वाढावा यासाठी झी मराठीने पुन्हा एकदा कंबर कसली आहे. झी मराठीवर लवकरच एक नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. गेल्या काही दिवसापासून झी मराठीवर या नव्या मालिकेचा टीजर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. आता ही मालिका नेमकी कोणती आहे आणि या मालिकेत कोणते प्रमुख कलाकार झळकणार यावरून पडदा पडला आहे. तर या नव्या मालिकेत नवरी मिळे हिटलरला फेम प्रसिद्ध मराठी अभिनेत्री वल्लरी विराज हिचं झी मराठीवर पुनरागमन होणार आहे. तर अभिनेत्री वल्लरी विराजची प्रमुख भूमिका असलेल्या या नव्या मालिकेचं नाव आहे शुभ श्रावणी. या मालिकेमध्ये लोकप्रिय अभिनेता सुमित विजय हा प्रमुख भूमिकेत दिसणार आहे. याशिवाय या मालिकेच्या निमित्ताने आणखी एक अभिनेत्याचं टेलिव्हिजनवर दमदार कमबॅक झाला आहे. तर मालिकेत प्रेमाने भरलेल्या घरात राहणारा शुभंकर आणि पैशाने भरलेल्या राजवाड्यात राहणारी श्रावणी या दोघांची गोड कहाणी शुभ श्रावणी या मालिकेत प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. आता या मालिकेत तब्बल नऊ वर्षानंतर अभिनेते लोकेश गुप्ते यांची एंट्री झाली आहे. या मालिकेत ते श्रावणीच्या वडिलांची महत्त्वपूर्ण भूमिका साकारताना दिसणार आहे. लोकेश याने या अगोदर वादळवाट, या सुखांनो या, आभास हा लज्जा, जुळून येते रेशीमगाठी अशा मालिकेत काम केलं आहे. यासोबतच ज्येष्ठ अभिनेत्री आसावरी जोशी यांची सुद्धा या मालिकेत एंट्री झाली आहे. यासोबत लाखात एक आमचा दादा फेम अभिनेत्री जुई तनपुरे, तर तुझी माझी जमली जोडी फेम अभिनेत्री कोमल शेट्टीची सुद्धा या मालिकेत एंट्री झाली आहे. तर या मालिकेत श्रीमंत हिरोईन आणि गरीब हिरो अशी स्टोरी पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येते. पण दमदार नवीन स्टार कास्ट पाहून प्रेक्षकांना आनंद झाला आहे. शेअर केलेल्या प्रोमोवर बऱ्याचशा नेटकऱ्यांनी हा प्रोमो आवडल्याचं सांगितलं आहे. तर या नव्या मालिकेबद्दल आणि श्रावणी आणि सुमित या जोडीबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.